आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक' बातम्या देत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदान घेतलं जात आहे. विधानसभेच्या 70 जागांसाठी एकूण 699 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत 19.95% मतदान झाल्याचं वृत्त आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं महाकुंभ मेळ्यात त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केलं. त्यानंतर पंतप्रधान अनेक साधू संतांची भेट घेऊन महाकुंभ मेळ्याची पाहणी करणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची 3 दिवसीय बैठक आजपासून मुंबईत सुरू होते आहे. बँकेचे नवनिर्वाचित गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली ही पहिलीच बैठक होते आहे. या बैठकीनंतर परवा शुक्रवारी ते नवीन पतधोरण जाहीर करतील. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी आज नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर इथं नगर परिषद प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला भेट देऊन पाहणी केली. पाचव्या वर्गात जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत पुस्तक वाचन घेतलं. तसंच कळमेश्वर तालुक्यातील उबाळी गावातील शाळेला भेट देऊन पाहणी केली. कशिश ठाकूर या तिसरीतल्या विद्यार्थिनीनं त्यांना कविता गाऊन दाखवली. आयआयटी नागपूरनं 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत संस्थेच्या स्थायी कॅम्पसमध्ये क्षितिज 2025 या वार्षिक क्रीडा उत्सवाची आठवी आवृत्ती यशस्वीरित्या आयोजित केली. आयआयटी नागपूरचे संचालक प्राध्यापक प्रेमलाल पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात विविध खेळांचा समावेश होता. भंडारा जिल्ह्यातील एका ड्रायक्लिनिंग दुकानातून बँकेच्या मालकीच्या 5 कोटी रुपयांच्या कथित रकमेची रोकड जप्त झाल्यानंतर पोलिसांनी एका खासगी बँकेच्या व्यवस्थापकासह 9 जणांना ताब्यात घेतलंय. बँकेच्या शाखा व्यवस्थापकाला 6 कोटी रुपये परत देण्याचं आश्वासन देऊन 5 कोटी बळकावल्याचं वृत्तात म्हटलं आहे. चंद्रपूर जिल्हा प्रशासनानं बर्ड फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी मांगली गाव आणि त्याच्या 10 किलोमीटरच्या परिघात येणाऱ्या परिसराला अलर्ट झोन म्हणून घोषित केलंय, असं अधिकृत सूत्रांनी सांगितलं. बर्ड फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी उपाययोजनांची रूपरेषा देखील जिल्हाधिकारी यांनी जारी केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.